नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मारहाण प्रकरणी केखलेतील चौघांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतले. पन्हाळा तालुक्यातील केखले येथील गावच्या हनुमान देवाच्या यात्रेत पालखीच्या वेळी काही दिवसांपूर्वी फिर्यादीचा भाऊ आणि गावातील महेश दत्तात्रय पाटील यांच्यात वाद झाला होता. तो राग मनात धरून गावातील अभिजित दत्तात्रय पाटील, अभिजित कृष्णात पाटील, सुशील निळकंठ चौगले, दीपक कृष्णात घाडगे यांनी फिर्यादी यांच्या घरात घुसून फिर्यादी यांना लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच त्यावेळी फिर्यादीची आई, भाऊ शुभम, बहीण दर्शना आणि वडील आडवे आले असता तिला आरोपींनी धक्काबुक्की करून काठीने मारहाण करत शिवागीळ केली आणि धमकीही दिली. या झटापटीत फिर्यादी यांच्या गळ्यातील एक तोळे सोन्याची चैन, आईच्या कानातील सोन्याची रिंग, गळ्यातील मणिमंगळसूत्र तुटून कोठेतरी पडले. याबाबत केखलेतील अभिजित दत्तात्रय पाटील, अभिजित कृष्णात पाटील, सुशील निळकंठ चौगले, दीपक कृष्णात घाडगे यांच्या विरोधात घरामध्ये घुसून फिर्यादीचा विनयभंग करून शिवागीळ मारहाण करून धमकी दिल्याप्रकरणी कोडोली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोडोली पोलिसांनी केखलेतील अभिजित दत्तात्रय पाटील, अभिजित कृष्णात पाटील, सुशील निळकंठ चौगले, दीपक कृष्णात घाडगे या आरोपींना ताब्यात घेतलं असून अधिक तपास कोडोली पोलीस करत आहेत.
पाच तारखेला रात्री बारा नंतर चार पाच लोक आले आणि त्यांनी आमच्या दारात उभारून मोठमोठ्याने ओरडाय सुरू केली. दार उघडल्यावर त्यांनी डायरेक्ट घरात घुसून मारहाण सुरू करायला सुरुवात केली. त्याच्यानंतरनं माझ्या बहिणीच्या गळ्यातील एक तोळ्याची चेन आणि मम्मीच्या कानातील अर्ध्या तोळ्याच्या रिंगा हे त्यामध्ये गायब झालं. त्याच्यानंतरनं सगळ्या वस्तीवरची माणसं ग जमा झाल्यावर त्यांनी गाडी इथेच ठेवून ते पळून गेले. त्यातील एका आरोपीची गाडी इथेच होती, आमच्या ताब्यात होती. त्यांनी आम्ही ती पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांना बोलवून घेऊन त्यांनी पंचनामा करून ती गाडी तिथं पोलीस स्टेशनला जमा केली.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.